हा रुग्णाच माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जॉब आहे आमचे अरे ऑनलाईन पद्धतीचे घर सगळे केलेलं आहे आता अजून पुढची मागणी माझी ओपनच्या घरासाठी आहे ते पण लवकरात लवकर मी मागे जावीन असं माझे प्रयत्न राहील सगळं प्रगत राहायचं वेळ हे फक्त इलेक्शनचा स्टेंट आहे तुम्हालाही माहीत आहे लोकांनाही माहीत आहे सगळ्यांनाच माहीत आहे आणि सर्वे त्याची रोजच्या रोज घ्यावं लागेल लोक कालचं आठवण ठेवणं झाली विचार अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं सरकारकडे काय नुकसान आहे माझ्या क्षेत्रामध्ये सहा विधानसभा येतात सहा विधानसभापैकी पाच विधानसभाचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि सुद्धा शेतीचं खूप नुकसान आहे पण पाच विधानसभामध्ये घरबडी असेल घरात पाणी जाणं असेल लोकांचं अन्नधान्याचं नुकसान असेल शेताचं तर फार मोठ्या प्रमाणात नुकसान जवळपास नव्वद टक्के शेती म्हणणारी जे विषय आहे शेती म्हणणारी गोष्ट सगळी नव्वद टक्के बाधितांना मिळते त्यांना बाकी सगळीकडे काही देता येते पण शेतकऱ्याला काही देता येणार नाही हे त्याची बोलीभाषा आजची आजची नाही आहे बऱ्याच दिवसाची आहे पण देत कसं नाही हे आम्ही पाहू